नमस्कार. दोन चिमुकल्यांसह मातेची गळफास घेऊन आत्महत्या. अक्कलकुवा तालुक्यातील कुवा गावातील घटना, हृदय पिळवटून टाकणारी घटना. आपल्या दोन मुलांसह 35 वर्षीय महिलेने गळफास घेत सामूहिक आत्महत्या केल्याची घटना नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील कुवा गावात घडली आहे. सामूहिक आत्महत्येमुळे अक्कलकुवा तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अक्कलकुवा तालुक्यातील कुवा येथील रहिवासी जेसाबाई सुभाष वसावे, वयवर्ष 35, ही महिला मानसिक आजारामुळे त्रस्त होती. तिने मानसिक आजाराच्या भरात दिनांक 19 जानेवारी 2025 दरम्यान आपल्या राहत्या घरी मुलगी दिव्या सुभाष वसावे, वयवर्ष 4, मुलगा नरेश सुभाष वसावे, वयवर्ष 15 महिने, या दोघांना गळफास देऊन स्वतः गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. महिलेचे पती सुभाष रामा वसावे हे घरी आल्यानंतर पत्नीसह दोघे मुले घरात गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आले. सुभाष वसावे यांच्या खबरीवरून मुलगी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिताचे कलम 194 प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मन सुन्न करणाऱ्या या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सागर गादीलोहार हे करीत आहेत. K10 News Network, Nandurbar.